नमस्कार मंडळी, जर तुम्हाला या कथेचा आधीचा भाग आवडला असेल तर पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, तसेच बेल आयकॉनवर प्रेस करा व अशा नवीन आणि रोमांचक कथा पाहण्यासाठी आमचे व्हिडिओज पाहत रहा. ऑफिसवाली Love Story. जात होता, त्यामुळे तिलाच कसं तरी वाटलं. मग ती स्वतः त्याच्याकडे जाऊन त्याला डान्ससाठी विचारते. Are you sure? तन्मयने आश्चर्याने विचारले. त्याच्या चेहऱ्यावर विश्वास बसेनासे भाव होते. रितूने मान डोलावून त्याला हो म्हटले आणि त्याच्यासमोर हात केला. तन्मय खुश होत तिच्या हातात हात देत डान्स फ्लोअरवर गेला. एक हात तिच्या हातात देत दुसरा हात तिच्या कमरेत घालत तिला जवळ घेतले. तिच्याशी आय कॉन्टॅक्ट करत तिच्या डोळ्यात हरवून गेला.
गाणे संपले आणि सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. तसे दोघे भानावर येत बाजूला झाले. खूप छान डान्स करतेस तू, तन्मय तिच्याकडे बघत म्हणाला. तुम्हीही छान डान्स करता, रितू थोडी लाजत म्हणाली. तू बोललीस तरी चालेल, तन्मयने हसून म्हटले. रितू काही बोलणार तितक्यात तिथे मेघा, अमोल, दीक्षा, निखिल, स्नेहा, प्रितेश सगळे त्यांच्याजवळ आले. दीक्षाने रितूला हळूच धक्का देत, क्या बात है मॅडम, खूप छान डान्स केलास तू. किती छान वाटलं परत तुला असं डान्स करताना बघून, तिने म्हटले. किती मस्त डान्स केला तुम्ही, मेघा उत्साहात म्हणाली. हो ना, दोघे एकदम परफेक्ट कपल वाटत होते, स्नेहानेही संमती दर्शवली. Thanks Sneha, तन्मयने हसून म्हटले. दीक्षा, तू काय बोलत होतीस परत म्हणजे? मला समजलं नाही, तन्मयने विचारले. काही नाही, ती सहज बोलली. रितूने दीक्षाला गप्प बस असे खुणवत तिचा हात पकडला. दीक्षाने रितूचा हात झटकत म्हटले, अगं त्यात काय, सगळे फ्रेंड्स आहेत आपले. तू थांब आणि बोलायला सुरुवात करते. तर रितू जवळजवळ 4 वर्षांनी डान्स करतेय. ती एक उत्तम कंटेम्पररी.
डान्सर आहे आणि ती आधी डान्स क्लास पण घ्यायची छोट्या मुलींचे. आणि आता जवळजवळ 4 वर्षांनी मी तिला डान्स करताना बघते. वाव यार रितू, किती मस्त, स्नेहाने आश्चर्याने म्हटले. पण तू डान्स का सोडलास? ते मी तुम्हाला परत कधीतरी सांगेन. प्लीज आता हा टॉपिक नको. रितूचा आवाज थोडा गंभीर झाला. तिच्या चेहऱ्यावर अस्वस्थता दिसत होती. आणि तसाही उशीर झालाय, निघायला हवं आता, रितू म्हणते. हो, खरंच लेट झालाय, निघायला हवं, दीक्षा म्हणाली. सगळे तन्मय आणि तन्वीला बाय करून निघाले. रितू आणि सगळे पार्टीतून निघाले. सगळ्यांच्या तोंडात एकच विषय होता, तन्मयचा. रितू मात्र शांत शांत होती. तिचं घर आलं तरी तिला समजलं नव्हतं. दीक्षाला समजले की नक्कीच ती डिस्टर्ब आहे. दीक्षा रितूला आवाज देत खाली उतरायला सांगते. रितू तिच्या विचारातून बाहेर येत खाली उतरते. दीक्षाही रितूसोबत खाली उतरली. अगं तुला घरी नाही जायचंय? तू का खाली उतरली? रितूने भुवया उंचावत विचारले. मला तुझ्याशी बोलायचंय, दीक्षाने स्मित करत म्हटले. तसंही घरी कोणी नाहीये. बाबांना कळवते मी आज तुझ्याकडे राहतेय म्हणून. खूप दिवस आपण गप्पा कुठे मारल्या आहेत, असं म्हणत दीक्षाने कॅबवाल्याला पेमेंट करून त्याला जायला सांगितले. चला मॅडम, दीक्षा म्हणाली. हं. रितूने फक्त हुंकार दिला. घरात येऊन बघितले तर सिया झोपून गेली होती. बाबा टीव्ही बघत होते आणि मोठी आई किचन आवरत होती. मोठी आई किचनमधून बाहेर येत, अरे तुम्ही आलातही? मला वाटलं उशीर होईल तुम्हाला म्हणून. बरं झालं आलात ते. काळजी वाटत राहते ग उशीर झाला की तुम्हा मुलींची, त्यांनी प्रेमाने म्हटले. मोठी आई, दीक्षा आजची रात्र आपल्याकडे राहणार आहे, रितूने सांगितले. अगं राहू दे ना मग, हे पण तिचंच घर आहे, मोठी आई प्रेमळपणे हसल्या. तुम्हाला काही खायला हवंय का? नको मोठी आई, आम्ही जेवून आलोय, दीक्षा म्हणाली.
ठीक आहे, तुम्ही कपडे बदला, मी दूध आणते, ते थोडं थोडं पिऊन घ्या, मोठ्या आईने सुचवले. बरं ठीक आहे, आम्ही आहोत रूममध्ये, रितू म्हणाली. दीक्षा आणि रितू दोघीही रूममध्ये गेल्या. रितू, तू जा फ्रेश हो, चेंज कर, तोपर्यंत मी बाबांना कॉल करून सांगते, दीक्षा म्हणाली. ठीक आहे, आलेच मी, असं म्हणत रितू कपाटातून कपडे घेऊन बाथरूममध्ये निघून गेली. दीक्षाही तेवढ्या वेळात तिच्या बाबांना ती रितूकडे राहत असल्याचं सांगते. दोघीही चेंज करून फ्रेश होऊन गप्पा मारत होत्या. रितू, तू एवढी शांत कशी? दीक्षाने भुवया उंचावत विचारले. तिच्या चेहऱ्यावर कुतूहल दिसत होते. तुला आश्चर्य नाही वाटलं? आणि एक मिनिट, तन्मय सरांच्या घरातले तुला कसे ओळखतात? त्यांची बहीण तर किती छान प्रकारे बोलत होती तुझ्याशी. तुम्ही ओळखता एकमेकांना. पण मग तू मला कधीच काही का बोलली नाहीस? That's not fair. अगं हो हो, जरा थांबशील? किती प्रश्न विचारतेस? रितू हसत दीक्षाच्या गालाला हात लावत म्हणाली. तोंड दुखेल ना ते. आणि अगं तुला सांगितलं नाही कारण तू इथे नव्हतीस तेव्हा घडलं सगळं. आणि त्यानंतर आपल्याला निवांत बोलायला वेळ कुठे भेटला आहे? हो, ते पण आहेच म्हणा, दीक्षाने मान डोलावली. चल ठीक आहे, माफ केलं. पण मला तू आता सगळं सांगणार आहेस. हम्म. रितूने एक सुस्कारा सोडत सांगायला सुरुवात केली. अगं तन्मयच्या आजी म्हणजे आऊ आणि मोठी आई ह्या बालपणीच्या मैत्रिणी आहेत. तर आम्ही ह्या मागच्या संडेला त्यांच्या घरी गेलो होतो त्यांना भेटायला. तेव्हा तिकडे मला तन्मय सर आणि त्यांची पूर्ण फॅमिली भेटली. फक्त त्यांचे डॅड म्हणजे आपले धीरज सर नव्हते. तेव्हा तिथे तन्मय सरांना बघून मी तर गोंधळले होते. आणि माझ्या तोंडून सर ऐकून आऊच बोलल्या, तू आमच्या कंपनीमध्ये आहेस का? तेव्हा आऊंनी तन्मय सरांची ओळख त्यांचा मोठा नातू म्हणून केली. मी खूप कन्फ्युज्ड होते. मग नंतर तन्मय सरांनी आणि तन्वीने मला सगळं क्लिअर केलं आणि पार्टी होईपर्यंत कोणाला सांगू नको असंही सांगितलं. आणि आपलं निवांत बोलणं तरी कुठे झालं या दिवसात, रितू तिला म्हणते. ते पण आहेच म्हणा, दीक्षाने विचार करत म्हटले. चांगली आहे ना सरांची फॅमिली? म्हणजे बोलण्यावरून आणि वागण्यावरून समजत होतं ग ते.
सगळे डाऊन टू अर्थ आहेत, रितू म्हणाली. गर्व नाही त्यांना मोठेपणाचा. तन्वीला बघितलंस ना? आम्ही फक्त एकदाच भेटलो असू, पण स्वतः माझ्याजवळ येऊन बोलली. दुसरं कोण असतं तर म्हणाली असती मी का जाऊ, आमची कुठे एवढी ओळख, तिला यायचं तर ती येईल. रितू म्हणते. हो, खरंय तुझं म्हणणं, दीक्षाने सहमती दर्शवली. एक विचारू रितू? तू आज पण विषय टाळलास ना? डान्स तुझा श्वास होता एकेकाळी. तुझ्यामुळेच मलाही डान्सची आवड निर्माण झाली होती. किती एन्जॉय करायचो आपण तो वेळ. आणि आता किती दिवस असं चालणार आहे? तुझी काय चुकी आहे अगं ह्यात? किती शिक्षा देणार आहेस स्वतःला? दीक्षाचा आवाज हळूहळू जड होत गेला. तिच्या डोळ्यात पाणी तरळले. दीक्षा, तुला तर सगळं माहीत आहे. मला नाही आवडत लोकांची सहानुभूती घ्यायला. रितूचा आवाज थोडा थरथरला. तिच्या चेहऱ्यावर वेदना स्पष्ट दिसत होती. मी समर्थ आहे माझे प्रॉब्लेम हँडल करायला. आणि सिया माझी स्ट्रेंथ आहे, हे विसरू नकोस. तिच्यामुळेच मी स्वतःला सावरलं आहे या सगळ्यातून. तो प्रसंग आठवून अजून पण माझ्या अंगावर काटा येतो. नकोच तो विषय सध्या. माझी प्रायोरिटी माझी सिया आहे. आणि नको आता हा विषय. ठीक आहे, पण मला एवढंच वाटतं की तू या गिल्टमधून बाहेर पड. दीक्षाने रितूचा हात हातात घेतला. तिच्या डोळ्यात बघत म्हणाली. तुझी काहीच चूक नव्हती यात. मला तुला खुश पाहायचं आहे, अगदी पहिल्यासारखं. कसं समजावू तुला? माझी हसत खेळत राहणारी, सतत कोणाची ना कोणाची खोडी करणारी, मला प्रत्येक प्रॉब्लेममधून तिच्या आगळ्यावेगळ्या आयडियाने बाहेर काढणारी माझी मैत्रीण, माझी रितू मला हवी आहे यार. दीक्षा तिला मिठी मारत बोलली. बोलताना तिचा आवाजही जड झाला होता. तिला रडू कोसळले. अगं ए वेडाबाई, मी ठीक आहे. रितूने दीक्षाला थोपटले. तिच्या डोळ्यातही पाणी तरळले.
पण तू माझ्या बाजूने विचार कर ना. माझा एक चुकीचा निर्णय आणि सगळं चित्र बदललं गं. माझ्यामुळे सियाला, बाबांना किती सहन करावं लागतंय. ते काही बोलत नाहीत. उलट मलाच समजवतात. एवढं कसं गं कोणी चांगलं असू शकतं? माझ्या नशिबाचा हेवा करू की कोसत बसू, हेच समजत नाही कधी कधी, असं म्हणत रितू रडायला लागते. समजू शकते गं मी तुझी अवस्था, पण आता सगळं तूच तर सांभाळतेस ना. दीक्षाने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. मी तुला जास्त काही नाही सांगत गं. थोडं स्वतःसाठी जग. पहिल्यासारखे वाग. थोडा स्वतःला वेळ दे. तू स्वतःला त्या दोघांसाठी वाहून घेतलंयस, जे चुकीचं नाही. पण तू ह्या सगळ्यात स्वतःला विसरू नको, एवढंच म्हणणं आहे माझं. दीक्षा तिला समजावत म्हणते. पटतंय गं सगळं, पण ते गिल्ट नाही जात मनातून. रितूने दीर्घ श्वास घेतला. सिया आता लहान आहे गं, पण जेव्हा तिला समजायला लागेल तेव्हा ती पण मला चुकीचं समजेल ना? हा विचार जरी केला ना तरी अंगावर काटा येतो माझ्या. अगं काय बोलू मी तुला, किती पुढचा विचार करतेस. दीक्षाने तिला थोपटले. आणि सिया खूप समजूतदार आहे, ती नाही समजणार तुला चुकीचं. नको आतापासून ह्या सगळ्याचा विचार करू. चल झोप आता, उद्या परत ऑफिस आहे. उद्या तन्मय सरांचं welcome करायला ऑफिसमध्ये लवकर गेलं पाहिजे, दीक्षा म्हणते. चल झोपूया, रितूने हळूच म्हटले. त्या दोघीही सियाच्या बाजूला झोपून गेल्या. रात्री सिया झोपेत मम्मा मम्मा करत होती. तिच्या आवाजाने रितू आणि दीक्षाही उठून बसल्या. दीक्षाने लगेच लाईट लावली. रितू, अगं किती घाम आलाय हिला, ती काळजीत पडून म्हणाली. रितू तिच्या डोक्यावरून हात फिरवून हळू आवाजात, सीयू, ए बच्चा, ही बघ मम्मा इथेच आहे तुझ्याजवळ, कुठे नाही गेली सोना.
झोप बघू शांत. मम्मा कुठेच नाही जाणार सियाला सोडून. झोप शांत, मी आहे इथेच. असं बोलत तिचा घाम पुसते. सिया पण हळूहळू नॉर्मल होऊन झोपून जाते. काय झालं असेल ग रितू सियाला? दीक्षाने घाबरलेल्या आवाजात विचारले. मला तर घाबरायलाच झालं. अगं वाईट स्वप्न पडलं असेल, रितूने दीक्षाला दिलासा देत म्हटले. उद्या विचारूया तिला. माझं पण गेले 2-3 दिवस दुर्लक्ष झालं आहे तिच्याकडे, त्यामुळे पण असू शकतं. छोटी मुलं खूप सेन्सिटिव्ह असतात. कधी कोणती गोष्ट मनाला लावून घेतील काय माहीत. हेच कारण असणार. मी बोलते सकाळी तिच्याशी. तू नको काळजी करू. रितूने तिच्याकडे बघून हसण्याचा प्रयत्न केला. हम्म, बोलून घे उद्या, दीक्षा म्हणाली. रितू सियाला मिठीत घेऊन झोपून गेली. सियाही तिच्या कुशीत निवांत झोपलेली.